मित्रांनो, हे प्रकरण वाटतं तेवढं सोपं नाही. येथे प्रत्येक माणूस हा विकृतीने भरलेला आहे. मुळातच काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार हे जे दुर्गुण माणसाला आहेत, हे माणसाला कधीही स्वस्थ बसून देत नाहीत. माणूस शिकला, शिक्षित झाला, अधिकारी झाला, कोणत्याही पदावर जरी गेला तरी सुद्धा हे दुर्गुण त्याची साथ सोडत नाहीत. मरेपर्यंत हे दुर्गुण माणसाला चिटकून असतात. या दुर्गुणावर विजय मिळवणं म्हणजेच संत कळणं होय, म्हणजेच अध्यात्म कळणं होय, म्हणजेच धर्म कळणं होय. परंतु मित्रांनो, येथे ना कोणाला धर्माशी देणं घेणं आहे, येथे ना कोणाला मानवतेशी देणं घेणं आहे. येथे फक्त रेस लागलेली आहे, स्पर्धा लागलेली आहे. आणि ही स्पर्धा कशाची आहे? दुर्गुणांची स्पर्धा आहे. प्रत्येकजण आपला आपल्या बुडाखाली, स्वतःच्या बुडाखाली किती अंधार आहे तो प्रत्येकजण आपल्या बुडाखालचा, स्वतःच्या बुडाखालचा अंधार पाहत नाही, परंतु दुसऱ्याच्या बुडाखालचा अंधार मात्र अगदी सहज दिसतो. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये जाता, एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये तुमचं काही काम असतं आणि तिथं तुम्हाला लाच मागितली जाते आणि तिथं लाच मागितल्यानंतर तुमच्या मनामध्ये एवढा राग येतो, ही जी भ्रष्ट व्यवस्था आहे या भ्रष्ट व्यवस्थेच्या विरोधामध्ये तुम्हाला एवढा राग येतो, एवढा राग येतो, तुम्हाला असं काही क्षणासाठी वाटतं, अरे किती भ्रष्ट लोक आहेत ही. परंतु लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही स्वतः सर्व्हिसला लागून त्याच पोलीस स्टेशनमध्ये अधिकारी म्हणा, शिपाई म्हणा, नायक म्हणा, हवालदार म्हणून जाता, त्यावेळेस तुम्हीच भ्रष्टाचार करता, तुम्हीच पैसे घेता, त्यावेळेस तुम्ही तो प्रश्न स्वतःला विचारत नाहीत की समोरचा आलेला माणूस कोणत्या अडचणीत असेल, त्याला त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये काय अडचणी असतील आणि तो कशा पद्धतीने तुम्हाला पैसे देऊ शकेल. आणि तुम्हाला तर गव्हर्नमेंट, शासन पगार देत आहे, म्हणजे पैशाची जी आर्थिक बाजू आहे तिची सोडवणूक करण्याचं काम शासनाने ऑलरेडी केलेलं आहे. येथे आपल्या देशामध्ये लाखो करोडो लोक आहेत ज्यांना पोटभर जेवणसुद्धा भेटत नाही, त्यांच्यापेक्षा कितीतरी बेटर लाईफ तुम्हाला भेटलेलं आहे, तरीसुद्धा तुमचे दुर्गुण तुमची साथ सोडत नाहीत. आज ज्या हनी ट्रॅपमध्ये अडकलेले हे जे अधिकारी आहेत, हनी ट्रॅपमधून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी लाखो रुपये देत आहेत, कोट्यावधी रुपये देत आहेत. मग हा पैसा नेमका कुठून आला? आणि यामध्ये संजय राऊत यांनी सांगितल्याप्रमाणे दोन मंत्री आहेत, दोन भारतीय जनता पार्टीचे आणि दोन मित्र पक्षांचे.
आणि उद्धव ठाकरे यांचं 2022ला जे सरकार पाडण्यामध्ये आलं त्यामध्ये लक्षात ठेवा, 17 ते 18 आमदार हे हनी ट्रॅपमध्ये अडकलेले होते, 4 खासदार हे हनी ट्रॅपमध्ये अडकलेले होते. म्हणजे तुम्ही ज्यांना आपला नेता मानता, आपला आदर्श मानता, अनेक कार्यकर्ते तर नेत्याला बाप मानणारे आहेत. अरे नेत्याला बाप मानणारांनो, तुमचा नेता काय करत आहे पहा. तुमचा नेता दुर्गुणांनी भरलेला आहे, विकृतींनी भरलेला आहे. आणि अशाला जर तुम्ही नेता मानत असाल, बाप मानत असाल आणि या हनी ट्रॅपच्या माध्यमातून जर सरकारे पाडली जात असतील तर लोकशाही या देशामध्ये शिल्लक आहे का? परंतु एवढं होऊन सुद्धा लक्षात ठेवा, एवढं होऊन सुद्धा देवेंद्र फडणवीस धडधडीत खोटं बोलत आहेत. धडधडीत खोटं बोलण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा हात महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये कोणीही धरू शकत नाही. विधिमंडळामध्ये जिथे कायदे बनवले जातात ते एक पवित्र सभागृह आहे. लक्षात ठेवा, अशा सभागृहामध्ये जर राज्याचे मुख्यमंत्री धडधडीत खोटं बोलत असतील, खरं तर त्यांच्यावर हक्कभंग यायला हवा, परंतु कोण आणणार? विरोधी पक्षच शिल्लक नाही, प्रत्येकाची फाईल तयार आहे. आणि अशा पद्धतीचा कारभार सध्या सुरू आहे. म्हणजे देशामध्ये सध्या लोकशाही नाही, अजिबात नाही. ह्या ज्या चाललेल्या आहेत ह्या गुंडांच्या टोळ्या आहेत, लक्षात ठेवा. यांच्याकडे कोट्यावधीनी पैसा आहे, आमदार विकत घेण्यासाठी पैसा आहे, सरकार फोडण्यासाठी पैसा आहे, हनी ट्रॅप आहे, सगळ्या पद्धतीच्या वापर, सगळ्या म्हणजे चित्रपटामध्ये सुद्धा चित्रपट जे काही तुम्ही पाहत असताना की राजकारण्यावर, गुंडावर चित्रपट बनवले जातात, त्यामध्ये एखादा राजकारणी किती विकृत असतो, किती खालच्या पातळीला गेलेला असतो, किती महागुंड असतो, अगदी त्या चित्रपटवाले सुद्धा कल्पना करणार नाहीत एवढ्या खालच्या लेवलला हे राजकारणी गेलेले आहेत. आणि हे लोक आपले नेते आहेत, या लोकांच्या हातामध्ये संविधान आहे, हे लोक देश चालवत आहेत आणि हेच आपलं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि ते प्रफुल्ल लोढा ज्याच्याकडे काही नव्हतं, लक्षात ठेवा, ज्याच्याकडे काही सुद्धा नव्हतं, गरिबीमध्ये जन्म घेतलेला, आज त्याच्याकडे 50-60 कोटीची प्रॉपर्टी आहे आणि वय वर्ष 60च्या पुढं त्या प्रफुल्ल पटेलचं होऊन गेलेलं आहे आणि तो अगदी अल्पवयीन मुलीसोबत काय करत आहे? अरे कुठं कुठं नेऊन ठेवलेलं आहे महाराष्ट्र. एवढ्या खालच्या पातळीला जर हे राजकारणी जर गेलेले असतील आणि अशा पद्धतीने एका बटनावर, आता तो प्रफुल्ल पटेल काय म्हणत आहे की एका बटनावर राज्यामध्ये नव्हे देशामध्ये खळबळ माजेल. म्हणजे हे रॅकेट किती मोठं आहे, किती भयानक आहे. परंतु तुम्हाला असं वाटतं का याच्यावर चर्चा होतील? याच्यावर चर्चा होतील, परंतु जे प्रश्न मीडियाने विचारायला हवेत, खास करून मेनस्ट्रीम मीडियाने विचारायला हवेत. ते प्रश्न मेनस्ट्रीम मीडिया सरकारला विचारणार नाही. अगदी गोलमोल चर्चा होईल, नेमकं खरं काय खोटं काय कदापिही बाहेर येणार नाही. जसं एकनाथ खडसे म्हणत होते की माझ्याकडे सीडी आहे, परंतु ना ती सीडी बाहेर आली ना सत्य बाहेर आलं. तसंच संजय राऊत यांनी जरी काही त्यांच्याकडे काही पुरावे असले तरी सत्य काही बाहेर येणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस गृहमंत्री ज्यांच्या अंडरखाली हा तपास होणार आहे, तो तपास कशा पद्धतीने होणार आहे? पुरावे नष्ट करण्यासाठी होणार आहे आणि अगदी कोणाला तरी एक नॉमिनल अडकवण्यात येईल, त्याच्याभोवती थोडीफार चर्चा होईल. आणि जर फारच चर्चा जर लांबायला लागली आणि जर ही चर्चा जर गळ्याभोवती आली, देवेंद्र फडणवीस किंवा सरकारच्या गळ्याभोवती जर आली, तर मग मात्र ही चर्चा, हा आवाज बंद करण्यासाठी अजून एक वेगळा विषय राज्यामध्ये आणला जाईल आणि त्याद्वारे ही चर्चा डायव्हर्ट केली जाईल. अशा पद्धतीचं राजकारण आहे. तुम्ही आता फक्त ऐकत राहा, हे फाईव्ह स्टार हॉटेल, हा ट्रॅप, ह्यो मंत्री, तो मंत्री. अरे तुम्ही जर अशा पद्धतीने एका महिलांचा, स्त्रियांचा हनी ट्रॅपसाठी वापर करून मंत्री म्हणजे तुमचे मंत्री कोणत्या लेवलला गेलेले आहेत? तुम्ही धनंजय मुंडे यांच्यावर आरोप केलेले पाहिले त्यांच्या पत्नीने, परंतु येथे एकटे धनंजय मुंडे नाहीत. असे जवळपास काही अपवाद आमदार असतील, काही अपवाद मंत्री असतील, नाही असं नाही, परंतु येथे बहुतांशी याच मानसिकतेचे आहेत, याच अवगुणांनी भरलेले आहेत. लक्षात ठेवा, फक्त प्रत्येकजण दुसऱ्याकडे बोट करत आहे, परंतु दुसऱ्याकडे बोट करत असताना चार बोटं त्याच्याकडे सुद्धा आहेत, हे मात्र लक्षात घ्या. अशामध्ये मित्रांनो, संजय राऊत यांची जिम्मेदारी आहे. जर तुम्ही खरेच राजकारणी असाल तर एकनाथ खडसेंसारखं अर्धवट बोलू नका. जे सत्य आहे ते जनतेसमोर आणा. हे संजय राऊत यांना आव्हान आहे आणि ते आणतील अशी आशा आहे. बघूयात नेमकं काय होत आहे ते. तुमचं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.